मोठी बातमी समोर येते. शेअर बाजारात मोठी उसळी पाहायला मिळतेय. सेन्सेक्स पंच्याहत्तर हजार पाचशे अंकांवरती पोहोचलेला आहे, तर निफ्टी तेवीस हजार पार झालाय. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. कालच खरं तर शेअर बाजारात ही उसळी पाहायला मिळालेली होती. आज मात्र ही उसळी आणखीन वाढली आहे आणि पंच्याहत्तर हजार पाचशे अंकांवरती सेन्सेक्स जाऊन पोहोचलेला आहे आणि निफ्टी हा तेवीस हजार पार गेलेला आहे. काल निफ्टी हा बावीस हजार पार गेलेला होता आणि त्यामुळे एक उत्साहाचं वातावरण हे गुंतवणूकदारांमध्ये पाहायला मिळालं होतं. आज मात्र तो उत्साह आणि गुंतवणूकदारांचा आनंद हा द्विगुणित झाला असणार आहे, कारण निफ्टी आणि सेन्सेक्स मधली ही उसळी प्रचंड मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आणि त्यामुळे गुंतवणूकदारांना चांगलीच दणदणीत परतावा जो आहे तो सुद्धा मिळालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे सध्या शेअर बाजारामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. निफ्टी तेवीस हजार पार गेलेला आहे आणि शेअर बाजारामध्ये सुद्धा एक मोठी उसळी पाहायला मिळतेय. या मागची कारणं मात्र वेगवेगळी समोर येत आहेत. एक ठोस कुठलंही कारण या मागे सांगता येत नाहीये. यापूर्वी खरं तर असं म्हटलं जात होतं की ज्या वेळेला निकाल लागेल त्याच वेळेला ही उसळी पाहायला मिळेल. मात्र सध्या आपण बघतोय निकालाला बराच अवधी बाकी आहे. अजून दोन टप्पे जे आहेत निवडणुकांचे ते सुद्धा भारतातले बाकी आहेत. मात्र त्याआधीच शेअर बाजार मात्र तेजीत आहे.